इंडिया आघाडी कशी बशी जरी एकत्र आली असली तरी ती ताकदीनं मजबूत राहिली का, हा संशोधनाचा विषय. शिवसेनेचं फाटलंय, राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात शरद पवारांचं फाटलंय, काँग्रेसचं तर पहिलंच फाटलेलं आहे. काँग्रेस तशीही एकला चलोची भूमिका घेऊन संपत चालली संपत चालली. आता ह्या तिन्ही पक्षाला इतर शत्रूची गरज नाही. तरुणांच्या हातात नेतृत्व नाही, तरुणांना संधी नाही आणि तरुणांना महाविकास आघाडीत किंमत सुद्धा नाही. महाराष्ट्राला वाटतं महाविकास आघाडीची सत्ता यावी, परंतु महाविकास आघाडीचे नेते मी भारी मी भारी मी भारी, माझ्यापेक्षा दुसरा कोणीच शहाणा नाही आणि मोठा सुद्धा झाला नाही पाहिजे. महाराष्ट्रातला जातीवाद, मनुवाद, गावखेड्यात मध्ये एकमेकांमध्ये पेरणार आणि पेरलं जाणार विष हे अत्यंत भयानक आणि दुर्दैवी आहे. या सगळ्याला मुठमाती देण्यासाठी महाविकास आघाडीचा, इंडिया आघाडीचा जन्म झाला. महाविकास आघाडीचे आता तुकडे होतील अशी परिस्थिती आहे. कारण संजय राऊतांनी ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे साहेबांना पुरस्कार दिल्यामुळं आगपाखड होते, त्याच दुसऱ्या बाजूला शरद पवार, एकनाथ शिंदे साहेब हे अत्यंत मातब्बर ताकदीचे आणि विकासाभिमुख नेते आहेत अशी चर्चा करतायत. याचा अर्थ फाटलंय, शिवसेनेचं फाटलंय, राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात शरद पवारांचं फाटलंय, काँग्रेसचं तर पहिलंच फाटलेलं आहे. काँग्रेस तशीही एकला चलोची भूमिका घेऊन संपत चालली संपत चालली. आता ह्या तिन्ही पक्षाला इतर शत्रूची गरज नाही. कदाचित एखादा व्यक्ती गेल्यावर जशी श्रद्धांजली सभा घ्यावी लागते, तसंच आता महाविकास आघाडीचा ब्रेकअप झालं किंवा महाविकास आघाडी फुटली याची सुद्धा आता एखादी श्रद्धांजली सभा घ्यावी लागते की काय अशी परिस्थिती आहे. कारण गावखेड्यापासून ते मुंबई दिल्लीपर्यंत ना महाविकास आघाडीचे नेते एकत्र आहेत ना इंडिया आघाडीचे. मी असं का म्हणतोय? मी तुम्हाला काही उदाहरणं देतो, उदाहरणाशिवाय चर्चा होणार नाही. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक होती, त्या अगोदर लोकसभेची निवडणूक होती. काँग्रेसनं असेल, शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं असेल किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेने असेल, या लोकांनी कुठल्या त्यांच्या सहयोगी पक्षांना, युतीतल्या लोकांना किंवा सहकाऱ्यांना, समविचारी लोकांना कधी गृहीत धरलंय, कधी एकत्र आणण्याचा प्रयत्न केलाय, कधी महाराष्ट्रात समन्वय ठेवलाय? महाविकास आघाडी खरं तर लोकसभेलाच फुटलेली होती. महाविकास आघाडी खरं तर विधानसभेला तर काही दमच नव्हता.
बळबळ त्या ठिकाणी कशा तरी निवडणुका लढल्या. जे यश भाजपला आलेलं आहे, विरोधी पक्षाचं अपयश हेच भाजपचं यश आहे, वेगळं असं काही नाही. महाराष्ट्रातल्या जनतेला वाटतं की महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झालं पाहिजे, परंतु महाविकास आघाडीला कधीच सत्तांतर व्हावं आणि आपल्या हातात सत्ता यावी, आणि जर महाविकास आघाडीकडे सत्ता आली, मुख्यमंत्री कुणाला करायचं, विधानसभेचा अध्यक्ष कुणाला करायचं, अहो साधं महामंडळ कुठली वाटून घ्यायची याच्यावर सुद्धा प्रचंड मोठे भांडणं करू शकतात. उभ्या त्या ठिकाणी महाराष्ट्रानं पाहिलंय, बैठकांमध्ये सुद्धा तो बडा की मै बडा या सगळ्या खेकड्याच्या वृत्तीनं महाविकास आघाडीचा विषय संपलाय. महाराष्ट्रात आता महाविकास आघाडीची तशी सुद्धा ताकद राहिलेली नाही. बघा शिवसेनेची काय अवस्था आहे सांगा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाची काय अवस्था आहे, काँग्रेसची काय अवस्था आहे. काँग्रेसचा सुपडा साफ झाला, भले भले नेते निवडणुकीत पडले. राष्ट्रवादी काँग्रेसची वेगळी परिस्थिती नाही. उद्धव ठाकरेंचा जो करिश्मा होता, लोकांचं उद्धव ठाकरेंवर जे प्रेम होतं, उद्धव ठाकरेंना कदाचित ते दाखवता आलं नाही किंवा पचवता आलं नाही आणि त्यांच्या लोकांनी प्रेमाची किंमत ठेवलेली नाही. परिस्थिती अशी झाली, सगळी लोक लांब गेली, दूर गेलीत. महाराष्ट्राला वाटतं महाविकास आघाडीची सत्ता यावी, परंतु महाविकास आघाडीचे नेते मी भारी, मी भारी, मी भारी, माझ्यापेक्षा दुसरा कोणीच शहाणा नाही आणि मोठा सुद्धा झाला नाही पाहिजे, म्हणून कधीच महाविकास आघाडीच्या समन्वयाच्या बैठकीमध्ये किंवा संवादाच्या बैठकीमध्ये कधीच कुणाला बोलवलं नाही. आपणच ह्यांच्या मागे लागून त्या ठिकाणी आम्ही आहोत तुमच्या सोबत हे दाखवण्याचा केविलवाना प्रयत्न समविचारी लोकांना करावा लागला. तिथंच महाविकास आघाडीचा अंत झाला. याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची आहे. मित्रांनो, सर्वांना सप्रेम नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर संतोष शिंदे ऑफिशियल या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, युट्यूब असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, कुठलेही समाज माध्यम असू द्या, तुम्ही आम्ही वेगळ्या वेगळ्या टप्प्यावर भेटत राहिलं पाहिजे, बोलत राहिलं पाहिजे, भूमिका मांडत राहिली पाहिजे आणि तुम्ही खंबीरपणे पाठीशी उभं सुद्धा राहिलं पाहिजे. कारण तुम्ही जास्तीत जास्त शेअर कराल, सबस्क्राईब कराल, फॉलो कराल, बेल आयकॉन प्रेस कराल, तरच तुमचं माझं कनेक्शन हे अत्यंत मजबूत आणि दृढ राहील. आपल्याला या व्यवस्थेच्या विरोधात परिवर्तनाची लाट निर्माण करायची. खरं तर पुरोगामी परिवर्तनवादी जो जो कार्यकर्ता आहे, नेता आहे, ते सगळे या महाराष्ट्राच्या हितासाठी काम करतायत. परंतु प्रत्येकाचा इगो त्या ठिकाणी आडवा येतोय. प्रत्येकाला वाटतं मी भारी आहे, मला वाटतं मी भारी आहे, तुम्हाला वाटतं तुम्ही भारी आहे, यांना वाटतं हे भारी आहेत. सगळेच भारी असतील तर मग एकत्र येणार कसे, बसणार कसे?
खालचे कार्यकर्ते प्रामाणिक असतात, प्रामाणिकपणे लढतात, प्रामाणिकपणे आपल्या नेत्यांचा आदेश, मग तो महाविकास आघाडीचा असेल किंवा स्वतंत्र पक्षाचा असेल, प्रामाणिकपणे इमाने इतबारे राबवण्याचा प्रयत्न करतात. वरचे नेते सेटलमेंट करतात, भावनांशी खेळ करतात आणि कार्यकर्त्यांच्या प्रामाणिकपणाचं त्या ठिकाणी मोजमाप करतात. खरं तर निष्ठावंत कार्यकर्त्यांना विकण्याचं काम वरची मंडळी करतायत. आता जे शिवसेनेत गद्दारी होते किंवा इतर पक्षांमध्ये गद्दारी होते, मग सगळ्याच विरोधी पक्षातली लोक आता सत्ताधारी पक्षाकडे जाते. जास्त लोंढा शिंदे गटाकडे आहे, भाजपकडे थोडाफार असेल, अजित पवारांकडे फारसं कोणी जात नाही, कारण सरंजाम नेते, प्रस्थापित नेतेच त्यांच्याकडे असल्यामुळं, नेते गब्बर असल्यामुळं तिथं लोक कदाचित जायला घाबरत असतील. परंतु या सगळ्या राजकीय खिचडीमध्ये कार्यकर्त्यांच्या निष्ठेचा फुटबॉल होतोय आणि कार्यकर्त्यांना फक्त वापरून फक्त पिळून घेतलं जातंय आणि हे उभा महाराष्ट्र पाहतोय. म्हणून लोकांना वाटत होतं की दोन हजार चोवीस मध्ये विधानसभेमध्ये परिवर्तन नक्कीच होणार आहे. अडीच वर्षाच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंनी जे काम केलं आणि उद्धव ठाकरेंना सत्तेतून पायउतार करून शिंदे, फडणवीस आणि नंतर अजित पवारांनी ज्या पद्धतीचं अडीच वर्षातलं काम केलं, महाराष्ट्र कधीही विसरणार नाही. ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची पिछेहाट झाली, आता परत एकदा पुढे जायचंय. महाराष्ट्रातला जातीवाद, मनुवाद, गावखेड्यात मध्ये एकमेकांमध्ये पेरणार आणि पेरलं जाणारं विष हे अत्यंत भयानक आणि दुर्दैवी आहे. या सगळ्याला मुठमाती देण्यासाठी महाविकास आघाडीचा, इंडिया आघाडीचा जन्म झाला. इंडिया आघाडी कशी बशी जरी एकत्र आली असली तरी ती ताकदीनं मजबूत राहिली का, हा संशोधनाचा विषय. ज्या ज्या पक्षातून जे जे मोठे नेते निघून गेले ते ते पक्ष छोटे छोटे होत गेले आणि छोट्या पक्षाने एकत्र मिळून इंडिया आघाडी काढली आणि त्याचं परत काँग्रेसच्याच अध्यक्षाला इंडिया आघाडीचं प्रमुख केलं. म्हणजे एक म्हातारा तिकडं असताना दुसरा परत इकडे घेतला. तरुणांच्या हातात नेतृत्व नाही, तरुणांना संधी नाही आणि तरुणांना महाविकास आघाडीत किंमत सुद्धा नाही, हे विसरून चालणार नाही. आणि हाच फटका कदाचित विधानसभेला बसलेला असावा. ज्या लोकांच्या मनात लोकसभेपासून विधानसभेला परिवर्तन घडवायचंय त्या ईव्हीएमला पुढे करून सत्ताधाऱ्यांनी ज्या पद्धतीचा घोळ घातला, सगळ्यात महत्वाची महाराष्ट्रासह देशामध्ये जी दिशाभूल केली त्याच्यामध्ये जो पराभव सत्ताधाऱ्यांचा महाविकास आघाडीनं केला लोकसभेला, तो विधानसभेला करता आला नाही, कारण कार्यकर्त्यांना गृहीतच धरलेलं नाही.
हरियाणा आणि इतर राज्यामध्ये ज्या पद्धतीनं तिथल्या तिथल्या या इंडिया आघाडीच्या लोकांनी कुणालाच विचारलं नाही, त्याचीच पुनरावृत्ती इथं झाली. तिथंही भाजपचं सत्ताधाऱ्यांचं फावलं, महाराष्ट्रात सुद्धा पावलं. आणि काँग्रेसचा शत्रू एक नंबरचा जर कोण असेल तर ती काँग्रेसचेच लोक आणि कार्यकर्ते आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचा सगळ्यात मोठा शत्रू कोण असेल तर इतरांना गृहीत न धरणं आणि दुसऱ्यांना फोडणं, ही जी मानसिकता ती आहे. आणि उद्धव ठाकरेंच्या आणि शिवसेनेचा सगळ्यात मोठा शत्रू कोण असेल तर निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलणं आणि जसं विठ्ठलांना बड्यांनी घेरलंय कदाचित तसं काही लोकांनीच उद्धव ठाकरेंना घेरल्यामुळं इतरांना तिथं ऍक्सेस मिळत नाही, सामान्य माणूस पोचत नाही. पूर्वी जे होतं तेच आता असेल तर मग उद्धव ठाकरेंकडे राहणार कोण? आणि सगळ्यांच्याच तिन्ही पक्षाच्या पाठीमागं ज्यावेळी ईडीचा भुंगा लावला जातो, वेगळ्या वेगळ्या चौकशीचा भुंगा लावला जातो, नेते डिस्टर्ब केले जातात, मग ते सैरावैरा पळायला लागतात आणि त्यांना फक्त शिंदे साहेबांचं दार दिसतं आणि मग सगळे तिकडे जातात. मला सांगा मग महाविकास आघाडी राहणार कशी? महाविकास आघाडीमध्ये तो जर दम राहणार नसेल, महाविकास आघाडी फुटणार असेल आणि फुटण्यासाठी प्रयत्न होत असेल तर तो बाहेरचे प्रयत्न कमी करतायत, अंतर्गत प्रयत्न जास्त होतोय. कारण महाविकास आघाडीमध्ये सहयोगी पक्षाला, नेत्याला, कार्यकर्त्याला जे या महाराष्ट्रामध्ये बदल घडवण्यासाठी, या महाराष्ट्रात बदल घडलाच पाहिजे यासाठी ज्यांनी प्रयत्न केलाय आणि ज्यांनी पण केलाय त्यांनाच विश्वासात घेतलं जात नाही. ही सगळ्यात मोठी महाविकास आघाडीची चूक आहे, याच्यापेक्षा वेगळं काही नाही. म्हणून महाराष्ट्रात सत्ताधारी बळकट झालेत आणि विरोधक आता संपायला लागलेत, एवढंच मला या माध्यमातून म्हणावं लागेल. तुम्हाला काय वाटतं? मी जे बोलतोय ते खरं आहे का? तुमच्या मनात काय चाललंय? तुम्हाला महाराष्ट्रात परिवर्तन हवंय का? ते भविष्यात स्थानिक स्वराज्य संस्थेत घडवायचं असेल तर ही जी मोडकळीस आलेली महाविकास आघाडी आहे त्याचं काय करायचंय हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगावं. मी म्हणजे तुम्ही, तुम्ही म्हणजेच महाराष्ट्र आहे, हे फक्त लक्षात घ्या. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सत्य की जय हो.